मी Digember More सर, ज्येष्ठ नेते, सामाजिक कार्यकर्ते यांना विनंती करते की यांनी आपल्याला मार्गदर्शन करावे.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती Shivaji महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं या कार्यक्रमाचे अध्यक्ष कामाजी पवार साहेब, या मिशनचे प्रमुख आदरणीय कदम सर, या कार्यक्रमाला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आम्हाला लाभलेले मोरे साहेब, आमच्या ताई RTO साहेब, आमचे मित्र गोनारकर साहेब, चव्हाण सर, आमचे सावकार, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मित्र, आज Shivaji महाराजची जयंती आहे. मोठ्या प्रमाणामध्ये Nanded शहरामध्ये ही जयंती साजरी होत आहे. खरं म्हणजे अभिनंदन वाटते. आज गेल्या बरेच वर्षापासून एवढी मोठी जयंती झालेली नाही. ही जयंती होते असं मला वाटते. ही जी प्रेरणा आहे या Marashtra मध्ये सध्या जे मराठा आंदोलन चालू आहे त्या मराठा आंदोलनाच्या माध्यमानं मराठा समाजामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण झालेली आहे असं मला वाटते. आणि मान्यवर कांशीरामजींनी उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी एक मोहीम राबवली. ती मोहीम अशी होती की शाहू मेला, शाहू मेळावे, फुले मेळावे, आंबेडकर मेळावे, Shivaji मेळावे. याचं गांभीर्य असं आहे की जेव्हा आम्ही मेळावे घेतो तेव्हा एक समाजामध्ये जातो तेव्हा या महापुरुषांनी काय कार्य केलेलं आहे त्याची जाणीव होती आहे. पण या Marashtra मध्ये शाहू मेळावे, Shivaji मेळावे घेणं काळाची गरज आहे. जेव्हा Shivaji मेळावे होतील, शाहू मेळावे होतील, तेव्हा त्याला फुले आणि आंबेडकर कळतील. कारण Shivaji महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं म्हणा किंवा Shivaji महाराजांच्या कार्याविषयी म्हणा, इथं वेगळेपणा निर्माण करण्याचं काम अत्यंत वाईट झालेलं आहे. खरा Shivaji कळालाच नाही. Shivaji Maharaj म्हणाले की गो ब्राह्मण प्रतिपालक राजा, हे अत्यंत चूक आहे. कारण मला त्यांचे 22 लेख वाचण्यात आलेले आहे. त्या 22 लेखामध्ये कुठेही Shivaji महाराजांचं गो ब्राह्मण प्रतिपालक होता असा उल्लेख नाही.
मला एक अभिमानाने या गोष्टी सांगाव्या वाटतात. खरं म्हणजे 3 मे 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बदलापूरला Shivaji महाराजच्या जयंतीला गेले होते आणि Shivaji Maharaj जयंतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे रात्रभर मिरवणुकीत होते. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं Shivaji महाराजांचं नातं किती जवळचं होतं हे कुणी सांगितलंच नाही. Shivaji Maharaj म्हणाले की दलितांना मारणारा, मुसलमानाला मारणारा असं चित्र उभा केलेलं आहे. परंतु Shivaji महाराजांच्या राज्यामध्ये Shivaji च्या बाजूला मुसलमान होते, Shivaji च्या बाजूला हिंदू होते. जेव्हा अफजल खानाची Shivaji ची भेट होते तेव्हा असं सांगितलं जाते की Shivaji Maharaj हे मुसलमानावर तुटून पडले. ही लढाई ही जाती आणि धर्म आणि पंथाची नव्हती, ही लढाई राजासाठी होती, गादीसाठी होती. Shivaji Maharaj जेव्हा अफजल खानाचे कोथळे बाहेर काढतात ते नख देणारा कोण होता? मुसलमान होता. आणि Shivaji महाराजावर पहिला वार करणारा कोण होता? भास्कर कुलकर्णी होता. आणि त्यावेळेस Shivaji जर दोन तुकडे केले असते तर ही वेळ आज आली नसती. कुलकर्ण्याचे दोन तुकडे झाले असते तर. Shivaji Maharaj उभं करत असताना आता सांगितलं सरांनी, भोपळे सरांनी, की आग्र्याची लढाई हरल्याच्या नंतर Shivaji ला दिल्लीमध्ये अटक करण्यात आली. आता तो प्रकार बराच आहे, परंतु Shivaji साठी जीव देणारा मदारी मेहतर फरजान Shivaji चा वेश घेऊन झोपला तिथे. अहो किती मोठं बलिदान आहे. तो मराठी नव्हता, मराठा नव्हता, दलित नव्हता, कोणीच नव्हता, मेहतर होता तो. आणि जेव्हा Shivaji म्हणून ते झोपला, हा पाय चेपित होता, तेव्हा जर Shivaji Maharaj निघून गेले. ही किमया आहे, हा बलिदान आहे. त्या Shivaji महाराजांनी सर्व धर्माच्या बाबतीमध्ये नव्हे, सर्व जाती पंथाच्या बाबतीमध्ये निर्माण केलेली हे बंधुभाव आहे. Shivaji Maharaj त्या गडावर थांबले, त्या गडावर किल्ल्याभोवती वेढा घातला आणि त्या वेढ्यामध्ये त्यांना लढाई करायची नव्हती, पण त्यांचं खाणं बंद, त्यांचं अम्युनिशन सगळं बंद करायचं त्यांना होतं. ते थांबले आणि त्या ठिकाणी Shivaji चा वेश घेणारा हा जो न्हावी होता आणि तो फिरत होता. आता Shivaji पकडला गेला म्हणून मारला असता तो मरायला तयार झाला, न्हावी तयार झाला आणि Shivaji Maharaj तिथून निघून गेले. जातीभेद Shivaji महाराजांकडे नव्हता. त्यांनी इस्त्रीच्या बाबतीत बऱ्याच लोकांना माहीत आहे, या देशामध्ये Shivaji महाराजांनी रयतेचे राज्य केलं, रयतेवर जिव्हाळा लावला आणि आबरूची जोपासना Shivaji महाराजांनी केली. आता तुम्हाला म्हणलाय कल्याणच्या सुभेदाराची सून दिली. आता Shivaji महाराजची आई जिजाऊ खूप सुंदर होती, पण त्यांना बोलायचं का होतं, ही अशी जर माझी माता राहिली असती तर मी किती सुंदर जन्मला असतो. जिजाऊ त्याच्यापेक्षा सुंदर होती, परंतु तिला माता म्हणून त्यांनी स्वीकारलं Shivaji Maharaj. ते सांगायचं तात्पर्य असे की Shivaji महाराजांचं राज्य रयतेचं होतं. अहो भाजीला देठ लावलं तर बघा, आणि त्यांच्या सैन्यामध्ये सैन्याला आदेश काढला होता त्यांनी, तुम्ही सैन्य जर जात असताना पिकातून जाऊ नका, पिकाचं नुकसान झालं तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. जिथं मुक्काम करता ते शेतकऱ्याला मागू नका, तुमच्याकडे मी पैसा दिलाय तुम्ही विकत घ्या, असे Shivaji Maharaj. परंतु मित्र हो, Shivaji Maharaj एक विकृत पद्धतीने तयार केलेला आहे. आणि म्हणून म्हणतो की Shivaji चा राजाभिषेक नाकारला, शाहू महाराजाला लग्नाच्या वरा, शाहू महाराजाला स्वयंपाकघरात येऊ दिलं नाही, वेदोक्त मंत्र म्हणले नाही, महात्मा ज्योतिबा फुलेला लग्नाच्या वरात येऊ दिले नाहीत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला पाण्याला स्पर्श करू दिले नाहीत. ही कोणती व्यवस्था आहे ही कुणाला अजूनही कळाली नाही. ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला कळली. ती आचारसंहिता होती मनुची, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1927ला मनुस्मृती जाळली. आणि बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळल्यानंतर दुसरं पुस्तक बाबासाहेबांनी लिहिलं, त्या पुस्तकाचं नाव भारतीय संविधान आहे. आणि संविधानाच्या पहिल्या पानावर डॉक्टर बाबासाहेब म्हणतात समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय. 26 जानेवारीला बाबासाहेबांनी 1950ला भाषण देत असताना खंत व्यक्त केली. ती खंत अशी होती की भारत स्वतंत्र झाला ही गोष्ट खरी आहे, यापूर्वी भारत स्वतंत्र नव्हता काय? होता, परंतु आपल्या स्वकीयाच्यामुळे भारत अनेक वेळा पारतंत्र्यात गेलेला आहे, ही शंका मला अजूनही आहे. तर सांगले जाते की बा सोशल डेमोक्रेसी आल्याशिवाय राजकीय डेमोक्रेसीला महत्व नाही. सामाजिक लोकशाही प्रस्थापित झाल्याशिवाय राजकीय लोकशाहीला प्राधान्य नाही ते, असं डॉक्टर बाबासाहेबांनी सूचित केलं. आणि बाबासाहेबांनी संविधान सादर केल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर 1950ला बोलले, भाषण केले. ते म्हणाले की या देशामध्ये मोहम्मद बिन कासिमाला सिंधूवर स्वारी केला तर दाहिरचा जो सेनापती होता तो सेनापती दाहिरला मदत केलेला नाही, गप बसला, मुसलमानाला मदत झाली, लाच घेतला तो. मोहम्मद घोरी जेव्हा भारतात आला पृथ्वीराज चौहानच्या विरोधामध्ये जयचंद राठोडनी त्याला आमंत्रित केलं होतं. आणि जेव्हा Shivaji Maharaj स्वराज्याची स्थापना करत होते, अनेक मराठे त्यांच्या विरोधामध्ये लढत होते. आता सांगितलं जावळीचे मोरे आहेत, मोहिते आहेत, निंबाळकर आहेत, अनेक लोक आहेत. Shivaji महाराजच्या लढाईमध्ये त्यांच्या विरोधात त्यांचे जे भावकी जेवढे लढले तेवढे बाकी दुसरे कोणी लढले नाहीत.
म्हणून बाबासाहेब म्हणतात 1857ला जेव्हा शिखांच्या इंग्रज लढत होते तेव्हा शिखा गप्प बसले होते. म्हणून मला शंका वाटते की या देशामध्ये देशाला महत्त्व देण्यापेक्षा देशाला महत्त्व द्यावं, तत्व प्रणालीला जेव्हा महत्त्व द्यायला सुरुवात होतो देशाची लोकशाही धोक्यात येते. परंतु भारतामध्ये अनेक पक्ष आहेत, अनेक वेगवेगळ्या पद्धतीने लढत आहेत आपापले, परंतु देशाच्या प्रणालीला, स्वतःच्या तत्व प्रणालीला महत्त्व देण्याचं काम आज चालू आहे, म्हणून देशाची लोकशाही धोक्यात आली असं मला वाटते. कारण तुम्ही पाहता ही संसद आहे उभा केली मोदी, ती संसद आहे नाही आहे, ते धर्म संसद आहे, लोकशाहीचं संसद नाही आहे. कारण जेव्हा तिथं पूजा अर्चा झाली, देशाच्या राष्ट्रपतीला बोलवलं नाही, सगळे साधू संत घेऊन त्यांनी ती पूजा केली. मंदिर वही बनाएंगे, राम राज्य आम्हाला आणायचं आहे, ही कुणाची तत्वप्रणाली आहे? ही RSSची तत्वप्रणाली आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संभाव्य धोका सांगितलं, अरे देशाला स्वातंत्र्य मिळालंय, ते राजकीय स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि सामाजिक आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळायचं आहे. जोपर्यंत सामाजिक आर्थिक स्वातंत्र्य मिळत नाही तोपर्यंत त्या राजकीय स्वातंत्र्याला कवडीची किंमत नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणतात हे परिवर्तन तुम्हाला करायचं आहे. मी हे नातं कुठं जोडतो आहे? हे भारतीय संविधानाचं नातं थेट Shivaji महाराजशी जोडतो आहे. कारण Shivaji महाराजांनी या देशामध्ये धर्मनिरपेक्ष व्यवस्था केलेली आहे, राज्य कारभार चाललेला आहे. जाती धर्माच्या बाबतीत कधी विचार केला नाही. त्यांचा एक मित्र होता, त्यांनी सांगितलं की Shivaji Maharaj तुम्हाला धर्माच्या बाबतीत काय वाटते? Shivaji Maharaj त्यांना विचारतात, काका धर्माच्या बाबतीत तुम्हाला काय वाटते? Shivaji महाराजाला तो काका सांगतो, महाराज धर्माच्या बाबतीत तुम्ही कसलाच विचार करू नका, समतेचा तुम्ही विचार करा आणि समतेमध्ये सर्वांना समान तुम्ही वाटा दिला पाहिजे हे सांगता. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी तेच सांगितलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले देशाला राजकीय स्वातंत्र्य मिळालं आहे आणि सामाजिक स्वातंत्र्य, आर्थिक स्वातंत्र्य मिळायचं आहे. सामाजिक स्वातंत्र्याचा अर्थ काय? समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्यायावर आधारित चाललेली समाज व्यवस्था ही प्रस्थापित करणे हे त्या समाज लोकशाहीचं व्याख्या आहे. पण आज घडतंय काय? अरे तुम्हाला जबलपूरला एक परवा 2-4 दिवसापूर्वी घटना घडली. 4 मुलं सुवर्णाच्या विहिरीवर पाणी प्यायला गेले, बेदम मारहाण केली त्याला. ज्या दिवशी भारतीय संविधान लागू होईल पूर्णतः या देशामध्ये जाती व्यवस्था नष्ट होऊन तथागताचा शांतीचा मार्ग या देशामध्ये नांदेल, असं बाबासाहेबच्या संविधानाचा मार्ग आहे. परंतु आजही सांगतो, आजही खेड्यापाड्यामध्ये जाती व्यवस्था आहे. आम्ही शहरात आलो तर खेड्यामध्ये गाव कोसाबाहेर आणि शहरामध्ये गावात आहोत, पण आमचे नाव कसे आहेत? आंबेडकर नगर, फुले नगर, शाहू नगर, सिद्धार्थ नगर, हे नगर बघले की फक्त याच जातीचे लोक आहेत जे बाबासाहेबांना मानतात. अजूनही मोरे साहेब, मी परवा एका हे बिल्डरच्या इथे गेलो होतो, हे बियाणी बिल्डर, ते आमच्या बहिणीला घर घ्यायचं होतं. मी त्यांना विचारलं की बा घर आहे का तुमच्याकडे, तुम्ही कोण आहात? नाही कोणी असू द्या, नाही म्हणे बुद्ध आणि मुसलमानाला घर देत नाही.
म्हणून लोकशाही धोक्यात आहे हो. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये अनुसूचित जाती आणि जमाती असा उल्लेख केलेला आहे, इतर मागासवर्गीय असा उल्लेख केलेला आहे. संविधानामध्ये जाती नाहीत, पण जातीच्या आधारावर सगळ्या गोष्टी या भारतामध्ये चालतात. जेव्हा आम्ही शिक्षणाला जातो, जातीच्या आधारावर आम्हाला बहिष्कृत केले जाते. आम्ही नोकरीला जेव्हा नोकरी करतो तिथं सुद्धा जातीच्या आधारावर आम्हाला अपमान केले जाते आहे. जेव्हा आम्ही कुठेही केलं, अहो बाबासाहेबची रिंगटोन जर वाजली तिथं मारहाण झालेली आहे. बाबासाहेब आंबेडकरच्या मिरवणुकीत मारहाण झालेले आहे. आणि मी प्रामुख्याने सांगू शकतो, बाबासाहेब आंबेडकर इतका छळ या देशामध्ये जगामध्ये कोणाचा झाला नसेल ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा झाला आहे. शिक्षणापासून ते त्यांच्या बॅरिस्टर नोकरीमध्ये. तेवढंच नाही, बाबासाहेब आंबेडकरला निवडणुकीमध्ये हरण्याचं कारस्थान सुद्धा इथं झालेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरला भारतीय संविधानामध्ये येऊ नये यासाठी कारस्थान झालं आहे. परंतु धन्य ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाची घटना लिहित असताना एक अंश सुद्धा त्याच्यामध्ये किंतु परंतु आले नाही. जगाच्या पाठीवर एक विद्वान माणूस आणि जगाच्या पाठीवर एक उत्कृष्ट असे संविधान लिहिणारा तो एकमेव माणूस म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे महापुरुष होऊन बसलेले आहेत. प्रत्येक माणूस म्हणतोय, परंतु जातीच्या नावावर त्याचा छळ झाला असताना सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी याचे कधीही त्याचा बदला घेण्यासाठी काम केलं आहे. बाबासाहेब आंबेडकर जर बदला घ्यायचं ठरले असते, एका रात्रातून मुसलमान झाले असते, काय झालं असतं? एका रात्रीतून ख्रिश्चन झालं तर या देशाचं काय झालं असतं? आणि Shivaji महाराजांशी असे बोलतात, Shivaji Maharaj ना होता तो काशी काबा होता. शक्य आहे? सबको दाढी होती, सबको सुनता होता. अरे कधी त्याचा बाप एका मुसलमानाच्या घरी पदरी होता, जिजाऊचा बाप सुद्धा एका मुसलमानाच्या घरी पदरी होता. मुसलमानाचं याचं नातं किती जवळच होतं, त्याचं नातं फक्त राजाच्या लढाईसाठी होतं, परंतु द्वेष कसा भरला जात होतो इथं द्वेष. मी मंडल कमिशनच्या वेळेस जेव्हा मार्च काढला 2200 किलोमीटर सायकल चालवलो, मंडल कमिशन लागू करू, वरना खुर्ची खाली करो, आदा नाही पुरं. आमच्याकडे एक गाणं होतं, धन्य शिवरायाचं गाणं होतं, वाजित होतो बँकवर. आणि मुसलमानच्या वस्तीत गेलो, बौद्धाच्या वस्तीत गेलो, हे कशाला लावलं साहेब? नाही गाणं आपले बाबासाहेबचे नाहीत काय? निळा घेऊन झेंडा घेऊन चाललो, सायकल आहेत माझ्यासोबत, 100 सायकली आहेत. वस्तीमध्ये चाललो चावडीवर, चावडीचे लोक म्हणले साहेब तुमची वस्ती तिकडे आहे, आणि आमची लोक पळत आले, ते म्हणतात की साहेब आप तिकडे कुठं चालले, इकडे या. हे जे जातीयतेचं भूत जोपर्यंत नष्ट होणार नाही तोपर्यंत लोकशाहीला धोका आहे. आणि ते या देशामध्ये मनुस्मृती लागू आहे, बाकी लोकशाही ते भारतीय संविधान लागू आहे असं मला तरी वाटत नाही. म्हणून Shivaji महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे मेळावे जेव्हा सर्वसामान्य लोकांपर्यंत जातील आणि सर्वसामान्य लोकांना कळेल की हे महापुरुष आहेत. महापुरुष कोणाला म्हणावं? गांधी, गोळवलकर, टिळक, आगरकर हे महापुरुष नाहीत. हे जातीत जन्मले, जातीसाठी काम केले.
आणि जातीतच मेले. परंतु हे जे Shivaji Maharaj, शाहू महाराज आहेत की बाबासाहेब आंबेडकर आहेत, महात्मा बसवेश्वर आहेत, महात्मा ज्योतिबा फुले आहेत, ही लोक जातीत जन्मले पण जातीसाठी काम केले नाहीत, माणसासाठी काम केले आहेत. माणूस माणूस म्हणून या देशामध्ये जगला पाहिजे असं हे त्यांना वाटत होतं. म्हणून या महापुरुषाचं जोपर्यंत संपूर्ण समाजापर्यंत तुम्ही विचारधारा घेऊन जाणार नाही तोपर्यंत देश हा प्रगल्भ होणार नाही. देशाला माणूस हा माणसासाठी लढणार नाही, झटणार नाही, माणसावर प्रेम करणार नाही असं मला वाटते. Shiv Jayanti च्या निमित्तानं मी जास्त बोलत नाही, बरेच वक्ते या ठिकाणी आहेत, पण मला एकच वाटते, छत्रपती Shivaji Maharaj आणि बाबासाहेब आंबेडकरचं संविधान हे एक रूप आहे, एक विचारधारा आहे. म्हणून ही विचारधारा एकरूप झाली पाहिजे. म्हणून मी कामाजी पवार सरांना विनंती करतो, तुमच्या नेतृत्वाखाली हे मेळावे गावगाव चालू झाले पाहिजे. कारण हे मेळावे चालू झाले तर प्रबोधन होईल आणि प्रबोधन झाल्याशिवाय आता कसं आहे बघा, आमच्याकडे जसं की जय Shivaji जय भवानी, जय Shivaji जय Shivaji च बोला, जय जिजाऊ बोला आणि जे बाकी गोष्टी बोलू नका. मला वाटतंय, मला माझ्या प्रसंगाला वाटतंय बरं घरी जा बरं बायकोला मला ये भगवान ये बरं मला चहा दे, का म्हणते ना, वा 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 या या म्हणते. म्हणून Shivaji ला सांगितलं जातं, Shivaji ची तलवार भवानीनं दिली म्हणून Shivaji लढले आणि त्या तलवारीला धरणारं मनकट मजबूत होतं म्हणून Shivaji स्वराज्याची स्थापना करू शकले. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि Shivaji महाराजला त्रिवार वंदन करून मी थांबतो. जय भीम, जय भारत, जय Shivaji.